नमस्कार मैत्रिणींनो, आपण ही रात्रभर वाटीभर डाळ भिजत ठेवलेली होती रात्र आणि सकाळी ती उपसून घेतली आणि ती तर वाटीभर डाळ घेतली, ती मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि आपण तिचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे एका बाजूला तुम्हाला कोथिंबीर दिसत असेल, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे आणि जिरं, एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर आज तुम्हाला कोथिंबीरीवरून लक्षात आलंच असेल की पण आपण आज वेगळ्या पद्धतीने कोथिंबीरच्या वड्या करणार आहोत. तर इथे ही हरभऱ्याची डाळ घेतली, तिचं वाटण तयार करून घेणार आहोत. तिचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तिचं वाटण तयार करून आणि आपण बाजूला ठेवलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या ठिकाणी मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेणार आहोत आणि जिरं घेणार आहोत आणि त्याचा छान असा ठेचा तयार करून घेणार आहोत. तर मिरच्या थोड्याशा तिखटच जास्त घेतल्या मी, थोडीशी तिखट लागते म्हणून, आणि हिच्यात जिरं टाकून घेतलं आणि त्याचंसुद्धा असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर इथे कढईत तेल टाकलं, त्याच्यानंतर थोडंसं इथे जो आपण ठेचा केला होता तो थोडासा त्या कढईमध्ये आपण तो ठेचा परतून घेणार आहोत. पूर्ण रेसिपी बघा स्किप न करता, खूप छान असं हे हरभऱ्याच्या डाळीपासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. त्याच्यानंतर तो जी आपलं हिरवी मिरचीचा जो ठेचा होता तो छान भाजला गेला होता. त्याच्यानंतर छोटी वाटी भरून आपण इथे बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. ते बाजरीचं पीठ टाकल्यानंतर आपण इथे ज्वारीचं पीठ टाकलंय. तुमच्याकडे जे पीठ असेल ते टाका. तुम्हाला डाळ भिजायची नसेल तर तुम्ही याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बाजरी, ज्वारी आणि डाळीचं किंवा तुमच्याकडे थोडंसं तांदूळाचं पीठ असेल तर तांदूळाचं पीठसुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकतात. पण मला ह्या हरभऱ्याच्या ओल्या डाळीचेच करायचे होते, त्याच्यामुळे मी इथे ती हरभऱ्याची ओली डाळच टाकणार आहे. तर हे ह्या ठिकाणी आपली जे आहे ते असं थोडं लालसर भाजून घेतलं म्हणजे भाजल्याने काय होतं, खायला खूप सुंदर आणि टेस्ट वेगळी येते. त्यामुळे इथे आपण हे सगळं भाजून घेतलंय आणि अजून आपण ते हरभऱ्याची डाळीचं जे सारण होतं ते टाकलेलं नाही आहे त्याच्यात. आणि त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी थोडीशी तीळ टाकलेली आहे. तीळसुद्धा अशी छान अशी इथे भाजून घेणार आहोत. इथे तीळ टाकलेली आहेत. तीळ नंतर आपण याच्यात थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. तर तीळ छान भाजून घेणार आहोत. तीळ भाजली की मग आपण ते हरभऱ्याचं सारण आहे ते टाकायचं आहे. तर डाळीचं जे सारण आहे, हरभऱ्याचं नाही, डाळीचं जे सारण आपण मिक्सरमधून बारीक करून ठेवलं आहे ते टाकायचं आहे आणि ते सुद्धा याच्यात असं थोडंसं परतून घ्यायचं आहे.
तर ते आपण ह्या पूर्ण याच्यामध्ये असं थोडंसं परतून घेणार आहोत. आणि थोडंसं जाड दळलेलं आहे मी ते मिक्सरच्या भांड्यातून आणि असं थोड्या वेळ कढईमध्ये आपण ते छान असं परतून घेणार आहोत. किंचित परतण्यासाठी किंचित थोडंसं पाणी टाकलं तरी चालतं. तर थोडंसं असं शिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा अशा ठिकाणी याच्या कढईमध्ये आपण इथे आणि एकसारखं हलवत राहणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित आपलं तिथे शिजलं जाणार आहे आणि असं खरपूस होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे कढईमध्ये तर इथे आपला बघा कलर बदललेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता कोथिंबीर जी धुतलेली होती, स्वच्छ धुवून चुवून टाकलेली धुतलेली कोथिंबीर होती ती त्याच्यात आपण टाकलेली आहे. कोथिंबीर धुतलेली आहे. त्याच्यानंतर आपण हे पूर्ण एकजीव कढईमध्ये एकजीव करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण कढईत 5-1 मिनटं असं वाफवून घेणार आहोत. त्याचा जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपण ते असं वाफवून घेणार आहोत. मीठ राहिलेलं होतं, मीठ टाकलेलं आहे, हिंग टाकलेलं आहे आणि परत आपण थोडंसं असं परतून घेणार आहोत मीठ आणि हिंग टाकून. हे बघा छान असा कलर आलेला आहे, त्याला छान असा गोळा तयार झाला. इथे मी इडली पात्र घेतलं होतं, तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर मोठी कढई घ्या, त्याच्यात पाणी टाका आणि पाणी अंधान यायला म्हणजे गरम करायला ठेवून द्या. माझ्याकडे इडली पात्र होतं आणि त्याच्यामध्ये इथे जाळीचं हे असं माझं एक हे होतं वडे लावायला, तर ते ठेवलं आणि त्याला मी आधी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता हे पूर्ण सारण कढईतलं ओतून घेतलेलं आहे. या ठिकाणी ओतून घेतलं. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून आणि असं छान असं थापटून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी आता माझं जेवढं उलटणीला लागलं ते सुद्धा आपण इथे काढून घेतलं आणि असं छान असं थापटून घेतलं. एका हाताने थोडंसं तेल किंवा पाणी लावून हे पूर्ण पॅक असं करून घेतलेलं आहे. आणि आपलं कढईत जे आपण इथे अंधान म्हणजे पाणी ठेवलेलं होतं ते छान वाफा निघायला लागलेल्या होत्या. मी हात लावून बघितला तर वाफा निघायला लागलेल्या होत्या आणि त्याच्यात आपण हे ठेवलेलं आहे. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून आणि आपण ते अगदी 5-1 मिनटं असं शिजू देणार आहोत. तर 5-1 मिनटं अशी ते झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण ठेवून 5-1 मिनटं आपण इथे शिजू देणार आहोत. आणि अधूनमधून एक टूथपेस्टची काडी बघून आणि ते शिजलं का नाही बघून घ्यायचं आहे. ते छान शिजलं होतं 5-1 मिनटानंतर आणि आपण इथे छान अशा ह्या वड्या पाडून घेतल्या.
तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे छान अशा ह्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत छान. आणि हे बघा, अशा वड्या छान अशा वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला वाटल्या तर ह्या तुम्ही एका तव्यावर थोडंसं तेल टाकून तळूसुद्धा शकतात. मी तळलेल्या नाही आहेत, अशाच खाल्लेल्या आहेत. खूप सुंदर झालेल्या आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.